हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते मजेत असेल. आज थोडीशी स्माईल जास्तीची का बरं? कारण लाडक्या भावाने पाठवले आहे पैसे. तर चला, आज मी आली आहे लवकर घरी, कारण मला एक काम नव्हतं, मोठंही मोठंच काम नव्हतं, छोटे छोटे कामं करून आलेली आहे मी घरी. तर येता येता आणले आहे मी घरातली वस्तू. भावाने पैसे पाठवले आहे, तर त्याच्यामध्ये मी आणली आहे वस्तू. तर चला तुम्हाला पण दाखवते मी काय वस्तू आणली आहे. <laughs> वस्तू आहे बघा, काय वस्तू आहे दिसती का तुम्हाला? महत्त्वाची वस्तू आहे, हो की नाही? हे आहे तेलाचं पाकिट. ही दोन किलो ज्वारी आणली मी आणि हे आहे गहू. याच्यामध्ये दिलेले आहे, बिलसुद्धा दिलं आहे. भावानी पैसे पाठवले आहे, तर त्याच्यातून खर्च किती झाले आहे बघा. तुम्हाला उलटे दिसत असतील ते, तर खर्च झाले आहे सातशे रुपये. चांगले गहू आणले, राशींचे नाही खात. शेवट शेवटच्या महिन्यात पेमेंट संपत आलं होतं. तर इकडे अंधार पडतोय, लाईट लावते मी. शेवट शेवटचा महिना असतो ना, तो खूप जड जातो. तर ह्यावेळेस मुलीचे गॅदरिंग वगैरे त्याची फी भरली आहे. आणि मग दोन मिनटं इथे बसूनच जाते मी तुमच्याशी बोलायला. मुलीची गॅदरिंगची फी भरलेली आहे. तर आणि थोडंसं गाडीचा पण प्रॉब्लेम होता, गाडी पण रिपेअर केली मी. तर त्याच्यामुळे ह्या महिन्यात जरा जास्त खर्च झाला आहे माझा. तर चांगल्या लोकांच्या मागे देव असतो, ते म्हण खाली जात नाही, ते बरोबरच आहे. कारण माझ्याकडे राहिले होते फक्त दोनशे रुपये शिल्लक. आणि एक तारखेचा महिना असतो, पण बायका काही पैसे एक तारखेला देत नाही, पाच तारखेपर्यंत देतात. तर म्हणजे आत्ता शिकतो पुढे सत्तावीस तारीख आहे, सत्तावीस, उद्या आहे अठ्ठावीस, अजून आठ दिवस तरी पैसे हातात नसते. आणि दोनशे रुपये तर काही जास्त पुरणार नाही. तर बघा ना, भावाने लगेच दीड हजार रुपये पाठवले. कसं कळलं ना भावाला की बहिणीची थोडीशी अडचण चालू आहे. तर पीठही संपलं होतं, गहू आणायचे होते, तेलही संपलं होतं.
तर सामान आणलं मी. त्या भावांना खूप खूप आशीर्वाद आमच्यासारख्या बहिणींचा, ज्या बहिणींना भावाचा हातभार लागतोय. परिस्थिती लपवत लपवत नाही मी, जे आहे तीच, हो की नाही? किती हातभार लागतो ना खरंच. खूप आशीर्वाद. चांगले कामं करणाऱ्यांना खूप चांगले आशीर्वाद. देव त्यांचं भलं करो. काही ना काही पैसे ते कामात येत आहे, काही ना काही ते विचार करूनच ते बहिणींना पैसे पाठवत आहे. तर खरंच काही काही बही माझ्यासारख्या त्यांच्या बहिणींना, माझ्यासारख्या बहिणींना किती हातभार लागतो आहे, किती. मला तर खूप मोठा हातभार झाला आहे. बघा ना, आता गहू संपले होते, तेल संपलं होतं आणि बायकांना पैसे जर मागवले असते, मला मागायला चांगलं नाही वाटत, पण मागावं लागलेच असते आता, कारण फक्त दोनशे रुपये शिल्लक होते एवढ्या मोठ्या पगारीतून. कारण नाही म्हणून खर्च लागतोच, हो की नाही? तर thank you माझ्या भावाला. <laughs> चला तर मग इथंच ब्लॉग संपवते. ठीक आहे, बाय बाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं.